Palghar नगर परिषद आणि डहाणू नगर परिषदेमध्ये शिवसेना शिंदे गटाने घवघवीत असा विजय मिळवलेला आहे. आपल्यासोबत विजयी उमेदवार देखील आहेत. सर, काय सांगाल, आज आपण नगराध्यक्ष पदाचा विजय मिळवलेला आहे, कसं वाटतंय?
एकूण किती फायनल
आज अ, एवढ्या वर्षाची प्रतीक्षा माझी संपली, एवढंच मी
हा
एवढंच मी सांगेन.
काय विकास असेल यानंतर आपला पालघरसाठी?
नक्की ना?
आता विकासच विकास होईल.
हा, आणि हे उमेदवारच
विकासाच्या जोरावरच निवडून आलो. आता डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट.
निश्चित आपल्यासोबत जिल्हा अध्यक्ष देखील आहेत. सर, काय सांगाल, आपण डहाणू आणि पालघर या दोन्ही दोन्ही ठिकाणी आपण घवघवीत विजय मिळवलेला आहे.
ठीक आहे, पोहोचतोय. हा, येतो येतो मी. नाही, हे जनतेचं यश आहे. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पालघर आणि डहाणूच्या जनतेने जे काही दिलंय त्यांचा मी नम्रतेने स्वीकार करतो, कारण खूप घवघवीत यश पालघर आणि डहाणूच्या जनतेने आम्हाला दिलंय आणि एक प्रकारची जबाबदारी आमच्यावर दिली आहे. एक चांगलं काम करावं, विकासाभिमुख काम करावं. पालघर जिल्ह्याचं ठिकाण आहे, डहाणूमध्ये खूप काही औद्योगिक काही गोष्टी येत आहेत, तिकडे त्या सर्व गोष्टींना घेऊन आणि सर्व समाजातील लोकांना एकत्र घेऊन आम्हाला एक एक योग्य संदेश दिला आहे की शिवसेनेवर लोकांचा विश्वास आहे आणि त्या विश्वासानेच आम्हाला पुढे जायचं आहे. आणि एक अहंकार जो माणसाला दाखवला होता त्याचं उत्तर आम्ही कालपर्यंत देत नव्हतो, आता पण देणार नाही, कारण त्याचं उत्तर जनतेने दिलंय. डहाणूच्या जनतेने शिवसेनेला विजय दिलाय, डा पालघरच्या जनतेने शिवसेनेला विजय दिलाय आणि नुसतं यश दिलेलं नाही, सगळ्यांचे अहंकार पायदळी तुडवलेले आहेत. त्यामुळे यापुढे लोकांनी राजकारणामध्ये अहंकारापेक्षा लोकसंपर्कामध्ये लक्ष दिलं पाहिजे, लोकांशी जोडून राहिलं पाहिजे, नम्रतेने राहिलं पाहिजे. नम्रतेचा विजय हा अविरत आहे आणि अहंकाराचा शेवट हा आमच्या शिंदे साहेबांनी सांगितलेलं वाक्य डहाणूच्या सभेमध्ये की श्रीरामाने धनुष्य हातात घ्यावं लागलं का, तर अहंकाराचा नाश करण्याकरता. पक्षाचा म्हणत नाही मी, व्यक्तीचा म्हणतोय. आणि ते धनुष्य हातात शिवसेनेचे आहे आणि पालघरची जनता, डहाणूची जनता शिवसेनेच्या सोबत होती. डहाणूचं यश तर हे आमचं बुस्टिंग आहे आणि आमचे उत्तम घरत आणि एकोणीस शिलेदार निवडून आले आणि आमचा राजीव माची हा पण आमचा जुना शिलेदार आहे, जुना शिवसैनिक आहे. त्यामुळे खरोखर नम्रतेने स्वीकारतो आणि याही पुढे जबाबदारीनेच आम्ही डहाणू आणि पालघरच्या जनतेची सेवा करू, शिंदे साहेबांचं नेतृत्व घेऊन लोकाभिमुख काम करू, हा शब्द या पालघरच्या जनतेला आम्ही देतो.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर या ठिकाणी पूर्णतः घवघवीत असा विजय मिळवला असल्यामुळे सर्वत्र जिल्हाध्यक्ष आणि कार्यकर्त्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. Sandeep Gaikwad, A P S Marathi, Palghar.